सर, सकाळी तुम्ही एक ट्विट जे आहे ते केलेलं आहे, नेमका निशाणा तुम्हाला कोणावरती साधायचा होता?
काही पक्ष आणि काही नेते आता केवळ पोस्टरवरच राहिले आहेत. मुंबईकरांच्या मनातून उतरले, मुंबईकरांच्या मतदानाच्या प्रक्रियेतून उतरले आणि केवळ पोस्टरवर काही नेते आणि काही पक्ष राहिले. ते लपून लपून लबाडीने पोस्टर लावून जनतेमध्ये भ्रम पसरवण्याचा प्रयत्न करतात. आम्ही बघितलं काही बातम्या पोस्टर्स लावलेल्याच्या, या पोस्टरवरून स्वतःच्या पराभवाची नांदीच ते देत आहेत. कारण मुंबईच्या विकासाचा, मुंबईकरांच्या स्वप्नाचा आणि मुंबईत राहणाऱ्या मराठी माणसाच्या हक्काचा काहीही विचार त्यांच्या पोस्टरवरून त्यांनी मांडलेला नाही. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे, जे मी ट्विटद्वारे सुद्धा म्हटलं, होय मराठी माणसाने शुभ मुहूर्त काढलाय, होय मराठी माणसाने ठरवलंय, होय मुंबईकरांनी ठरवलंय. 25 वर्ष ज्यांनी खा खा खाल्लं तरी ज्यांचं पोट भरलं नाही, अशा कंत्राटदार प्रेमी उबाठा सेनेला आज उद्या जे जे त्यांच्याबरोबर जातील त्यांना सगळ्यांना पराभूत करण्याची मानसिकता आणि निर्णय हा मराठी माणसाने, मुंबईकरांनी ठरवलाय. आणि तो शुभ मुहूर्त 15 तारखेला मतदानात आणि 16 तारखेला निकालात उबाठा सेना आणि त्यांच्याबरोबर जे जे जातील त्यांच्या पराभवाचा शुभ मुहूर्त मराठी माणसाने ठरवला.
पण त्यांच्याकडून असं बोललं जातं की मराठी माणसाची जी मुंबई आहे ती तुम्हाला गिळंकृत करायची आहे, असा
मुंबई तोडायची,
आरोप केला जातोय.
मुंबई तोडण्याचा आरोप पुन्हा भाजपवर होतोय.
मला असं वाटतं की ज्यांच्याकडे मुद्देच नाही आहे ते या पद्धतीचं असत्य, खोटं आणि भ्रम पसरवण्याचं काम करतायत. मुंबई मराठी माणसाचीच आहे, मुंबई महाराष्ट्राचीच आहे. माननीय देवेंद्रजींनी तर विधानसभेत सांगितलं, जोपर्यंत सूर्य चंद्र तारे आहेत तोपर्यंत मुंबई कोणीही हिंमत केली तरी भारतीय जनता पार्टी किंवा महायुती याला मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळं होण्याची जो कोणी भूमिका घेईल त्याच्या विरोधात आम्ही राहूच, संघर्षही करू. ती भूमिका मांडणाऱ्याला ती भूमिका मांडायलाही देणार नाही. आता जे मांडतायत ते मतदानासाठी त्यांचा असलेला नरेटिव्हचा भाग आहे आणि त्यामुळे ते असत्य बोलतायत, खोटं बोलतायत.
सर, जागा
शिवाजीराव नलावडे तुमची भेट घेतली,
भाजप आणि शिवसेनेची बैठक,
वाटपासंदर्भातली बैठक आहे.
राष्ट्रवादी सुद्धा सोबत सुद्धा आता युतीची चर्चा होणार आहे का? शिवसेनेची तुम्ही चर्चा करताय, पण शिवाजीराव नलावडेंनी सुद्धा तुमची भेट घेतली
जागा वाटपासाठी एकदम सुरुवात झालेली आहे.
राष्ट्रवादीबाबत नेमकी भूमिका काय?
आजच्या बैठकीला राष्ट्रवादी नव्हती.
भारतीय जनता पक्षाची भूमिका आमच्या वरिष्ठांना आम्ही सांगितली. आमचे अध्यक्ष अमित साटमही बोललेत. नवाब मलिक राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचं नेतृत्व करून निवडणुकीला येणार आहेत हे समोर आलेलं आहे आणि त्यामुळे अशा राष्ट्रवादीबरोबर आम्ही नवाब मलिक यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीशी आम्ही युती करू शकत नाही.
सर, हिंदी में यही जानना चाहते
सर, एक
आणि
हैं।
सर,
शिवाजीराव नलावडे हे त्यांचे कार्याध्यक्ष मला भेटले, त्यांनाही आम्ही हेच सांगितलेलं आहे.
सर, आज जी बैठक पार पडते त्यामध्ये कशा पद्धतीने जागा वाटपाचं फॉर्म्युला ठरतोय?
सर, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून 125 जागा आहेत त्या मागितल्या जात आहेत. काय नेमकी जागा संदर्भामध्ये चर्चा झालेली आहे सर?
होय, आमचं ठरलंय, आमचा फॉर्म्युला पण ठरलाय आणि आमचा आकडा पण ठरलाय. 150 प्लस एवढ्या महानगरपालिकेत महायुतीत नगरसेवक निवडून आणणे हा आमचा आकडा, हा आमचा फॉर्म्युला, हा आमचा निर्णय. आज आम्ही चर्चा केली आहे. दोघेही मिळून RPI सहित आणि त्यांचेही मित्रपक्ष आहेत कवाडेजी आणि अन्य आमचे सहकारी यांच्यासहित कोणी कुठे लढल्यावर 150 प्लस आम्ही जाऊ तो आकडा ठरवण्यासाठीच्या अभ्यासाची आज बैठक झाली. एक दोन दिवसात परत बसून दोन्ही पक्ष नेमक्या किती जागा लढतील हे आम्ही ठरवू.
सर, मुंबईत
शिवसेनेने 125 जागांची मागणी तुमच्याकडे प्रस्ताव ठेवलेला आहे का?
सर, निवडून येईल हाच फॉर्म्युला असेल का?
मी उत्तर दिलं, आमचा आकडा 150 प्लस ते करण्यासाठी आम्ही एकत्रित कुठल्या कुठल्या वॉर्डात लढू त्याचा अभ्यास आम्ही केला, त्याबद्दलचा अभ्यासगटही आम्ही निर्माण केला.
निवडून येईल हाच फॉर्म्युला.
एक दोन दिवसात त्याचा आकडा फायनल करू.
युवांचं नेतृत्व यावेळी पाहायला मिळेल का?
चर्चा सर आपने बैठक में की है और क्या कोई फॉर्मूला अंतिम कर पाए
युवा सेनेचा
वारंवार टीका करण्यात येते की महापौर हा कोण
हैं क्या सर आप?
महापौर.
असणार आणि त्याबद्दल वारंवार भूमिका घेतली जाते. महायुतीचा महापौर मराठी असणार का?
महायुतीचा महापौर, मुंबईचा महापौर महायुतीचा आणि तो मराठीच असेल याबद्दल शंका निर्माण करण्याचं कारणच नाही. आमचा सवाल उद्धवजींना आहे, तुम्ही घोषित करा तुमचा महापौर हा कुठल्या गल्लीतून येईल आणि कुठल्या मोहल्ल्यातला असेल, त्या मोहल्ल्याचं नाव सांगा.
सर, गेल्या अनेक दिवसापासून मुंबईमध्ये एक युतीची चर्चा आहे, दोन बंधू एकत्र येतील.
सर, पण पुण्याचा महापौर
पुढील 2 दिवसात ही युती जी आहे ती घोषणा जी आहे ती होणार आहे. आज संजय राऊतांनी आणि अनिल परबांनी राज ठाकरेंची भेट घेतली आहे. कुठेतरी ते आव्हान वाटतंय का तुम्हाला?
कोण कोणाला भेटतंय याच्यावर आम्ही काय भाष्य करणार? एकदा त्यांना एकत्र येऊन समोर येऊ द्या, 100 प्रश्नांची बरसात त्यांच्यावर आम्ही करू.
सर, मुंबई में जिस तरह के पोस्टर्स हम जगह जगहों पे देख रहे हैं, मुंबई को बचाने की बात चल रही है, आज संजय राउत भी कहते हैं।
कुछ दल और कुछ दल के नेता अब पोस्टर पर ही बचे हैं और उसके कारण पोस्टर लगाकर वोट मिलते हैं, ऐसा उनका भ्रम है. हम स्पष्ट कहना चाहते हैं कि मुंबईकरों ने, मराठी आदमी ने मुंबई में शुभ मुहूर्त निकाला है, उनको पराभूत करने का जिन्होंने 25 साल महापालिका में भ्रष्टाचार, भ्रष्टाचार और भ्रष्टाचार ही किया, ऐसे उबाठा सेना और उनके साथ कल जो भी जाएगा उनको पराजित करने का शुभ मुहूर्त 15 तारीख को तय किया है. ये हमने स्पष्ट हमारी भूमिका रखी.
आशीष जी, आज आप लोगों की मीटिंग हुई, क्या प्राथमिक तौर पर तय हो रहा है और किस तरीके से आगे बढ़ेंगे लाइफ?
हमारा तय हो चुका है, हमारा फॉर्मूला भी तय है, हमारा आंकड़ा भी तय है. 150 प्लस ये महायुति में आरपीआई के साथ, जोगेंद्र कवाड़े जी साहब के साथ, सबके साथ हम सब दल लड़ेंगे और हम जीतेंगे भी. कौन सा दल कौन सी कितने सीटें लड़ेगा उसकी चर्चा हमने शुरू की है, उसके ऊपर हमारा अभ्यास चालू है. 1-2 दिन में वरिष्ठों से बात करके उसका फाइनल करेंगे.
तर मुंबईला वाचवण्यासाठी काँग्रेसला
आशीष जी, महापौर के चेहरे को लेकर परिवार इकट्ठा आ रहा है और दोनों पार्टियां इकट्ठा होकर आपको चुनौती पेश करने जा रही है।
तो ये चुनाव मुंबई का है, मुंबई वासियों का है, मुंबई के हित का है और उस चुनाव को मुंबई वासियों की तरफ से हम लड़ेंगे. कौन किससे अलायंस करता है वो उनको मुबारक.
मुंबई के महापौर के चेहरे को लेकर हमेशा बातचीत चलती रही सर.
तर ठाकरे बंधूंसोबत काँग्रेसने एकत्र यावं भाजपच्या तावडीतून मुंबईला वाचवण्यासाठी, मुंबईला तुटण्यासाठी, असं आज राऊत म्हणाले.
राऊत घाबरलेले आहेत, त्यांना घाम सुटलेला आहे. काँग्रेस बरोबर नाही या एका केवळ मुद्द्याने अख्खी उबाठा सेना आदित्यजीं सहित तोंडावर रुमाल लावून बसले आणि एवढा पसिना झालाय आणि म्हणून या पद्धतीचं विधान ते करतायत.
एनसीपी आपके साथ रहेगी या नहीं रहेगी मुंबई?
नवाब मलिक के नेतृत्व की एनसीपी हमारे साथ नहीं रहेगी. हमने हमारे वरिष्ठों को भी बताया, उनके कार्याध्यक्ष जो आज मुझे नलावड़े साहब मिले थे उनको भी मैंने ये बताया.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.